नमस्कार मैत्रिणींनो, आजी नातू या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे. विषय आहे वडिलांचा आशीर्वाद. खूप छान कथा आहे, शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटची घटिका जेव्हा जवळ आली तेव्हा वडिलांनी आपला एकुलता एक मुलगा धर्मपाल याला हाक मारली आणि म्हणाले, बेटा, वारस हक्काने तुला मिळाय मिळेल अशी काही संपत्ती मी गोळा करू शकलो नाही, पण माझ्या संपूर्ण आयुष्यात मी जे काही कमवले ते सत्याने, कष्टाने आणि सचोटीने. म्हणून मी तुला आशीर्वाद देत आहे की तुझ्या जीवनात नेहमीच खूप आनंदी व सुखी राहशील. ज्या कशाला स्पर्श करशील त्याचे सोने होईल. बाळा. मुलाने नतमस्तक होऊन वडिलांच्या पायावर आदराने डोके टेकवले आणि वडिलांनी प्रेमाने त्याचा त्याच्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला आणि शांततेने व समाधानाने प्राण सोडले. आता घरखर्च सांभाळण्याची जबाबदारी धर्मपालाची होती. एका छोट्या हातगाडीवर त्याने आपला व्यवसाय सुरू केला. हळूहळू व्यवसाय वाढू लागला. त्याने एक छोटेसे दुकान घेतले. व्यवसाय आणखीन वाढू लागला. आता त्याची गणना शहरातील श्रीमंत व पैसेवाल्या लोकांमध्ये होऊ लागली. त्याला विश्वास होता की हे सर्व त्याच्या वडिलाच्या आशीर्वादाचेच फळ आहे. जरी त्यांनी आयुष्यात दुःखाचा सामना केला तरी पण कधीही धीर सोडला नाही, विश्वास गमावला नाही, सत्यता सोडली नाही. म्हणून त्यांच्या वाणीत शक्ती होती आणि त्यांचे आशीर्वाद फळाला आले. धर्मपाल नेहमी सर्वांना हेच सांगतो असे आणि त्याच्या यशाचे श्रेय तो त्यांच्या वडिलांच्या आशीर्वादांनाच देत असे. एके दिवशी एका मित्राने विचारले, तुझ्या वडिलांमध्ये इतके सामर्थ्य होते, मग ते श्रीमंत व आनंदी का झाले नाही? धर्मपाल म्हणाला, मी ही वडिलांच्या सामर्थ्याबद्दल बोलत नाही आहे, तर मी त्यांच्या अभूतपूर्व आशीर्वादाच्या शक्तीबद्दल बोलत आहे. तो वारंवार त्यांच्या वडिलांच्या आशीर्वादाबद्दल बोलत असे, म्हणून लोकांनी त्याला वडिलांचे आशीर्वाद असे नाव दिले. धर्मपालला लोकांनी चिडवले तरी तो त्यांच्याकडे लक्ष देत नसे. तो सांगत असे की मला माझ्या वडिलांच्या आशीर्वादाला पात्र व्हायचे आहे. असे करता करता बरीच वर्ष गेली. आता तो परदेशातही व्यवसाय करू लागला होता. जिथे जिथे तो व्यवसाय करत असे तिथे त्याला भरपूर नफा मिळत असे. एकदा त्याच्या मनात आलं की मला फक्त नफा मिळतो, आता मी एकदा तोटाही अनुभवायला पाहिजे. म्हणून त्याने त्याचा एका मित्राला विचारले की मला असा व्यवसाय सुचव की ज्यात मला तोटा होईल.
मित्राला वाटले की त्याला त्याच्या यशाचा आणि पैशाचा गर्व झाला आहे. त्याचा गर्व दूर करण्यासाठी मी त्याला असा व्यवसाय करण्यास सांगेन की ज्यात त्याला तोटा सहन करावा लागेल. म्हणून त्याने त्याला सल्ला दिला की तू भारतात लवंगा खरेदी कर आणि त्यांना जहाजात भरून आफ्रिकेच्या झांझिबारमध्ये जाऊन तिथे त्या विक. धर्मपालला ही गोष्ट आवडली. त्याने विका विचार केला की झांझिबार हा तर लवंगाचा देश म्हणून ओळखला जातो. तिथून लोक लवंगा भरतात आणतात भारतात आणतात आणि इथे श दहा बारा पट अधिक नफा काढून विकतात. जर भारतात लवंगा विकत घेतल्या आणि झांझिबारमध्ये नेऊन विकल्या तर नक्कीच तोटा होईल. धर्मपालने ठरवले की मी भारतात लवंगा विकत घेईन आणि स्वतः झांझिबारला घेऊन जाईन. बघूया माझ्या वडिलांचा आशीर्वाद मला किती साथ देतो ते. तोटा अनुभवण्यासाठी त्याने भारतात लवंगा विकत घेतल्या आणि त्यांना एका जहाजामध्ये भरून स्वतः झांझिबार गाठले. झांझिबारमध्ये सुलतानचे राज्य होते. धर्मपाल जहाजातून उतरून तेथील व्यापाऱ्यांना भेटण्यासाठी लांबवर पसरलेल्या अशा वालुकमय रस्त्यावरून चालला होता. थोड्या वेळाने समोरच त्याने सुलतानसारखी दिसणारी व्यक्ती सैनिकासह पायी पायी चालत येताना पाहिली. त्याने एकाला विचारले की हे कोण आहेत? तो म्हणाला की हे स्वतः सुलतान आहेत. ज्या वेळेस ते दोघे समोरासमोर आले तेव्हा सुलतानने त्याला त्याची ओळख विचारली. धर्मपाल म्हणाला, मी भारताचा गुजरात राज्यातील खंभात प्रांतातील एक व्यापारी आहे आणि येथे व्यवसाय करण्यासाठी आलो आहे. सुलतान त्यांच्याशी एक व्यापार आणि अद अदबीने बोलू लागला. धर्मपालने पाहिले की सुलतानबरोबर शेकडो सैनिक आहेत, पण त्याच्या हातात तलवार किंवा बंदूक नव्हत्या, तर त्यांच्या हातात मोठ्या चाळण्या होत्या. आणि अत्यंत आश्चर्य वाटले. त्याने नम्रपणे सुलतानला विचारले, तुमचे सैनिक इतक्या चाळण्या का घेऊन आले आहेत? सुलतान हसला आणि म्हणाला, गोष्ट अशी आहे की मी सकाळी समुद्रकिनारी फिरायला आलो होतो, तेव्हा माझ्या बोटातील एक अंगठी इथेच कुठेतरी पडली. आता मला माहीत नाही की ती अंगठी वाळूमध्ये कुठे पडली. म्हणून मी माझ्या सैनिकांना चाळण्या घेऊन बरोबर आणले आहे. ही वाळू चाळल्यानंतर माझी अंगठी मला सापडेल. धर्मपाल म्हणाले, ती अंगठी खूप महाग असेल ना? सुलतान म्हणाला, नाही, माझ्याकडे त्यापेक्षा कितीतरी जास्त किमतीच्या असंख्य अंगठ्या आहेत, पण ती अंगठी एका फकीराचा आशीर्वाद आहे. माझा विश्वास आहे की माझे राज्य त्या फकीराच्या आशीर्वादानेच खूप शक्तिशाली आहे, आनंदी आहे. म्हणूनच माझ्या मनात त्या अंगठीचे मूल्य माझ्यापेक्षा राज्यापेक्षाही जास्त आहे. हे सांगितल्यावर सुलतानने पुन्हा त्याला व्यापाराबद्दल विचारले, सांगा, यावेळेस तुम्ही कोणता माल आणला आहे? धर्मपाल म्हणाला, लवंगा. सुलतानच्या आश्चर्याला सीमा राहिली नाही. हा लवंगाचा देश आहे भल्या माणसा, आणि इथे लवंगा विकायला आला आहात. कोणी तुम्हाला असा सल्ला दिला? तो नक्कीच तुमचा शत्रू असेल. इथे तुम्ही मूठभर लवंगा फक्त एक पैशाला विकत घेऊ शकता. मग त्या तुमच्याकडून कोण विकत घेईल आणि तुम्ही काय कमवाल? धर्मपाल म्हणाले, तेच तर मला पाहायचे होते श्रीमान, की मला इथे काही नफा होतो का नाही. माझ्या वडिलांच्या आशीर्वादाने मी आजपर्यंत जो काही व्यवसाय केला आहे त्यातून केवळ नफाच कमवला आहे. म्हणूनच त्यांचे आशीर्वाद येथून माझ्या पाठीशी आहेत की नाहीत हे मला पाहायचे आहे. सुलतानने विचारले, वडिलांचा आशीर्वाद यांचा अर्थ काय? धर्मपाल म्हणाले, माझ्या वडिलांनी आयुष्यभर प्रामाणिकपणाने आणि सचोटीने काम केले, पण ते पैसे कमवू शकले नाहीत. मरताना त्यांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून मला आशीर्वाद दिला होता की तुझ्या हातातील धूळसुद्धा सोन्यात बदलेल. असे बोलता बोलता धर्मपाल खाली वाकला आणि त्याने जमिनीवरून मूठभर वाळू हातात घेतली. सम्राट सुलतान समोर जेव्हा त्याने आपली मूठ उघडली तशी बोटाच्या वाळून मधून बोटाच्या मधून वाळू खाली सांडली, तेव्हा आश्चर्याने धर्मपाल आणि सुलतानचे डोळे विस्फारले गेले. कारण सगळी वाळू खाली पडून गेल्यावर त्याच्या हातात जे राहिले ती रत्नजडित हिऱ्याची अंगठी होती. हीच ती सुलतानची हरवलेली अंगठी होती, जिच्या शोधार्थ सुलतान बाहेर पडले होते. अंगठी पाहून सुलतान खूप खुश झाले. ते म्हणाले, हे भाग्यवान आहे, हे भगवान, काय तुझी करामत. देवाचा आभार मानून ते म्हणाले की देवच वडिलांचे आशीर्वाद खरे करतो. धर्मपाल म्हणाला, तोच देव संतांचेही आशीर्वाद खरे करण्याची शक्ती देतो. सुलतानला हे ऐकून अत्यंत खरे करण्याची शक्ती देतो. सुलतानला हे ऐकून अत्यंत आनंद झाला. सुलतानने धर्मपालला मिठी मारली आणि म्हणाला, सेठजी, तुमची काय इच्छा आहे ते सांगा. आज तुम्ही जे मागाल ते मी देईन तुम्हाला. धर्मपाल म्हणाला, सुलतान, आपण शतायुषी व्हा आणि आपल्या प्रजेचे चांगल्या प्रकारे पालनपोषण करा, याची त्यांची काळजी घ्या. प्रजा सुखी राहावी त्याच्या व्यतिरिक्त मला काही नको. सुलतान हे ऐकून आणखीनच जास्त प्रसन्न झाले. त्यांनी सांगितलं, सेठजी, मी तुमचा सगळा माल विकत घेत आहे आणि तुम्हाला जी हवी ती किंमत मी देण्यास तयार आहे. अशा प्रकारे धर्म धर्मपालला त्याच्या वडिलांच्या आशीर्वादाने तिथेही अपयशी होऊ दिले नाही.
हे निर्विवाद सत्य आहे की आई वडिलांच्या आशीर्वादातच अफाट शक्ती असते आणि त्यांच्या आशीर्वादासारखी दुसरी कुठलीही संपत्ती नाही. त्यांच्या सेवेत घालवलेला प्रत्येक क्षण नक्कीच फलदायी ठरतो. देवाची सर्वात मोठी सेवा म्हणजे आपल्या आईवडिलांचा आदर करणे हेच होय. तात्पर्य हे की हे जग शक शक्तांचे जग आहे. अर्थातच येथे शक्य घटना घडण्याची शक्यता आहे, पण सर्वात सुंदर गोष्ट ही की इथे अशक्य घटना शक्य बनण्याची शक्यता देखील आहे. कसा वाटला माझा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार.